शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार ही एक बातमी, त्याचबरोबर आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर विनंती करतो, नवीन असाल आणि दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा बातमी, नंतर कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, फलोत्पादकांच्या खात्यावर आठशे साठ कोटी रुपये भरपाई जमा. होय शेतकरी मित्रांनो, फलोत्पादकांच्या खात्यावर आठशे साठ कोटी रुपये भरपाई जमा. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीपासून पिकाचे संरक्षण करण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या हवामान आधारित फळपीक विमा योजनेअंतर्गत दोन हजार चोवीस पंचवीसमधील आंबे या बहारातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई म्हणून आतापर्यंत आठशे साठ कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. उर्वरित रक्कमही लवकरच वितरित होणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली. त्यामुळे अनिश्चित हवामानामुळे आर्थिक फटका बसलेल्या फळ उत्पादकांना दिलासा मिळाला आहे. हवामानातील विविध धोक्यामुळे फळपिकांना मोठा फटका बसत असतो. पिकांचे उत्पादन कमी होते, यात शेतकऱ्यांचे नुकसानही मोठे होते. पिकांचे नुकसान झाल्यानंतर भरपाई मिळावी यासाठी हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवण्यात येते. आंबे या बहारामध्ये आंबा, डाळिंब, त्याचबरोबर केळी, पपई, संत्रा, द्राक्ष, मोसंबी आणि स्ट्रॉबेरी या पिकासाठी योजना राबवण्यात येते. राज्यात विविध जिल्ह्यात ही योजना राबवण्यात आली होती. हवामान आधारित फळपीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीसमधील आंबे या बहारात शेतकऱ्यांनी दोन लाख एकोणचाळीस हजार अर्ज केले होते. त्यापैकी पडताळणीत सत्तावीस लाख आठशे बावीस अर्ज अपात्र ठरले, तर दोन लाख अकरा हजार अर्ज भरपाईसाठी पात्र ठरले होते. या अर्जापोटी शेतकऱ्यांना आठशे साठ कोटी चाळीस लाख रुपये वितरित करण्यात आले, तर उर्वरित उरलेली रक्कम लवकरच जमा करण्यात येईल असे सुद्धा कृषी विभागाने यावेळेला स्पष्ट करताना दिसत आहे. मित्रांनो, हवामान आधारित फळपीक विमा हवामान आधारित फळपीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीसमधील आंबे या बहारासाठी भारतीय कृषी विमा company, Bajaj Allianz, Universal Sompo आणि फ्युचर जनरल या कंपन्यांना अंमलबजावणीची जबाबदारी देण्यात आली होती. यामधून भारतीय कृषी विमा कंपनीने सर्वाधिक भरपाई वितरित केली असून सातशे एकोणपन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले. त्यापाठोपाठ बजाज अलियान्सने नव्वद कोटी शहाऐंशी लाख रुपये तर युनिव्हर्सल सोम्पोने वीस कोटी पन्नास लाख रुपये इतकी भरपाई दिलेली आहे. मित्रांनो, आता वळूया ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. कापसाचे भाव बाजारभाव सांगण्यापूर्वी एक तुम्हाला विनंती करतो, तुमच्याकडील भाव प्रत्येकाने कमेंट करा, शेतकऱ्याच्या नावासहित पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे. आता भाव सांगतो, पटापट बघूया. मित्रांनो, वर्धा येथे मध्यम स्टेपल कापूस एकोणावीसशे ऐंशी क्विंटल आवक जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पटकन बघू. पुलगाव बाजार पुलगाव बाजार समिती मध्यम स्टेपल सात हजार सहाशे पन्नास रुपये. सिंधी सेलू लांब स्टेपल सात हजार पाचशे पंचवीस रुपये. भिवापूर लांब स्टेपल जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपये. त्यानंतर कोपरना लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर काटोल लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार दोनशे पाच रुपये. त्यानंतर उमरेड लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार तीनशे वीस रुपये.
त्यानंतर अकोला बोरगाव मंजू लोकल कापूस जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर अकोला लोकल कापूस जास्तीत जास्त सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये. त्यानंतर घाटंजी जास्तीत जास्त सात हजार तीनशे ऐंशी रुपये. त्यानंतर हदगाव तामसा हायब्रिड कापूस जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये. जालना येथे हायब्रिड कापूस जास्तीत जास्त आठ हजार दहा रुपये. त्यानंतर पारशिवनी या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपये. त्यानंतर समुद्रपूर जास्तीत जास्त आठ हजार साठ रुपये. त्यानंतर किनवट या ठिकाणी जास्तीत जास्त सहा हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतर मित्रांनो सावनेर या ठिकाणी जास्तीत जास्त सात हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अमरावती जास्तीत जास्त सात हजार दोनशे पंचवीस रुपये. खाजगी बाजाराचा विचार केला तर बीड धारूर या ठिकाणी सात हजार एकशे साठ रुपये. त्यानंतर यवतमाळ या ठिकाणी पांढरा कवळा सात हजार दोनशे रुपये. आणि शेवटची बाजार समिती पुढच्या आता व्हिडिओमध्ये. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.